हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? बरेच असाल. झालं का तुमचा चहा वगैरे? माझं पण झालेलं आहे. तर 2 दिवसापासून व्हिडिओ आलेले नाही आहेत, त्याचे बरेच रिझन आहेत, पण मी तुम्हाला तसं थोडेफार सांगते. परत म्हणायला नको की आला परत घराणंच करण्याचा ब्लॉग आला, तर असं काही नाही आहे. तर संडेच्या दिवशीचं सांगते. संडेच्या दिवशी मला भाजीपाला आणायचा असतो, किराणा आणायचा असतो, असे बरेचसे कामं ठरलेले असतात संडेच्या सुट्टीच्या दिवशी. आणि मग आपण ठीक आहे संडे आहे म्हणून आपण कितीपर्यंत, खूप झालं 11, 12पर्यंत जास्तीत जास्त आराम करू शकतो, बरोबर ना? तर तुम्हाला सांगते, मुलगा उठला, जिमला गेला, 7ला उठला, जिमला गेला, जिमहून 9 वाजता आला, 9ला आला आणि जो तो झोपला. मग मी काहीतरी 9:30ला वगैरे उठले. उठल्याच्या नंतर मी माझं सगळा विधी सकाळचा आवरून घेतला आणि चहा वगैरे घेतली. सॉरी, चहा नाही घेतली. काय झालं माहिती आहे का, ग्रीन टी घेतली. मला तुम्हाला ते पण सांगायचं आहे, म्हणजे रिकाम्या पोटी मी ग्रीन टी घेतली. मी विसरूनच गेले की मला नाश्ता केल्यानंतर ग्रीन टी घ्यायची. आणि ना मी रिकाम्या पोटी ग्रीन टी घेतली. ग्रीन टी जशी घेतली आणि 10-15 मिनिट झाले, मला असं मळमळ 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 व्हायला लागलं की जशी काय आता वॉमिटिंग होते मला, असं झालं. आणि खूप असं कसं तरीच होत होतं, काही म्हणजे समजेना मला की मला एक्झॅक्टली काय होते. मग नंतर मी काय केलं, त्याच्या मागे लागले उठ उठ म्हणून. आणि नाश्ता बनवायचा होता मला, की काहीतरी म्हटलं खाऊन घेऊया. मी रिकाम्या पोटीच ग्रीन टी घेतली आणि तशी घ्यायची नाही आहे. तुम्हाला पण सांगते, कधीही ग्रीन टी रिकाम्या पोटी घेऊ नका. एकतर फुल नाश्ता, फुल जेवण झालेलं असावं, त्याच्यानंतर 1-1.5 तासांनी घ्यायची. आणि मला माहिती होतं तरी मी कधी करत नाही, पण पहिली वेळ का कुणाचं ठोक मला असं चहा बंद करायची आता. म्हणजे जी मी 2 टाईमच चहा घेते, पण मला चहा पूर्णपणे बंद करायची, कारण चहा बंद केल्याने म्हणतात की बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि मला सध्या प्रॉब्लेम म्हणजे काय आहे की माझा वेट 2 किलोनी वाढला आहे, 2 किलोनी. मी तुम्हाला आत्ता सांगितलं होतं ना, मध्ये मी हॉस्पिटलला गेले होते त्यावेळेला चेक केला मी तेव्हापासून. म्हणजे कसं आता सध्या जिम पण नाही आहे, मी जिम वगैरे बंद केली आणि मला जवळपास योगा पण नाही आहे. जिम आहे जवळ <clears throat> पण आता मला जिम नाही करायची, मला योगा चे क्लासेस लावायचे होते, पण योगा जवळपास नाहीच आहे. आणि मग मी घरात करायचं म्हटलं ना तर माझं खूप कंजेस्टेड आहे, त्यामुळे मला घरामध्ये करता येत नाही. आणि संध्याकाळचं जेवल्यानंतरची वॉकिंग बंद झालेली आहे, किंवा मी सकाळी वॉकिंग करायची तेही बंद झालेली आहे. कारण ना इथं असं पार्किंग नाही आहे फिरायला. मी पहिले जिथं राहायचे तिथं खूप मोठा पेस पार्किंगचा होता की तुम्ही कितीही वॉकिंग करा, म्हणजे असं चक्कर आल्यासारखं व्हायचं नाही. इथं तसं नाही आहे, इथं गाड्याच लावायला जागा नाही आहे, तर पार्किंगचं तर लांबच सोडा.
म्हणून माझं सगळं बंद आहे आणि माझा वेट वाढला आहे. वेट वाढला आहे तर मला तो कमी करायचा आहे आणि मी तो कमी करायचा आहे म्हणून green tea, directly green tea घेतली आणि मला लागलं मळमळ, चक्कर येईल आल्यासारखं, घाम सुटल्यासारखा आणि मी ह्याच्या मागे लागले उठ म्हणून, पण हा काय उठेना. मग मी डायरेक्टली काय केलं माहिती आहे का, परत मी चहा बनवली आणि बिस्किट घेतले. बिस्किट घेतले आणि नंतर मी मुरमुऱ्याचा चिवडा बनवून ठेवलेला होता, तो वाटीभर घेऊन खाल्ला. तेव्हा जाऊन मला ते रिलॅक्स झालं आणि म्हणजे मळमळ थांबली आणि ते झालं. मग तुम्हाला सांगते, 11 वाजले, 12 वाजले, मी उठले, माझी आंघोळ वगैरे सगळं केलं. ती नाश्ता वगैरे केल्याच्या नंतर आंघोळ वगैरे केली, त्याच्यानंतर मी देवपूजा केली, त्याच्यानंतर मी भाकरी बनवल्या, म्हणजे नॉनव्हेज आणायचं आहे म्हणून मसाले वगैरे सगळे वाटून ठेवले आणि मी ह्याची उठण्याची वाट बघत होते. म्हटलं कमीत कमी 12:30ला उठेल, 1ला उठेल म्हटलं आणि मला उठल्याबरोबर पहिलं चिकन आणून देईन आणि मग मी भाजी बनवेपर्यंत तीच त्याची आंघोळ वगैरे होईल. परंतु तुम्हाला सांगते, 1 वाजली, माझं स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं होतं. 1:30 वाजली, शेवट शेवट तर 1:30 वाजली. 1:30 वाजता मी बघा तुम्हाला पुढे व्हिडिओ सोडते, तुम्ही बघू शकता. मी छोटेसे बाईट घेतल्या कशासाठी की जे काही लोकांना असं वाटतं ना की बदनामी करते मुलांची, तर माझ्या घरामधली परिस्थिती काय हे थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते की मी खरं बोलते का खोटं बोलते. मला बाकीच्याला काही सबूत द्यायची किंवा हे करायची गरज नाही आहे, पण मला पण वाटलं ठीक आहे. तर तुम्हाला सांगते, पुढे व्हिडिओ जोडते, तुम्ही नक्की बघा. 1:30 वाजता परत मी डबल तुम्हाला सांगते, आधी 1 वाजता पण मी थोडी वाईट व्हिडिओ घेतला आणि नंतर परत 1:30 वाजता पण मी घेतला. 1:30 वाजताच्या ह्याच्यामध्ये मी त्याला बोलत होते की लोक मला खोटं बोलते, सायको आहे, लेकरांची बदनामी करते असं म्हणतात, तरी पण तो मला म्हणतो कोण म्हणते आणि झोपू दे ना यार, सकाळ आहे. आता मला सांगा, 1:30 म्हणजे सकाळ आहे का? मग नंतर तुम्हाला सांगते, तो 2 वाजता उठला, किती तरी पण बेडवर लोळत होता. 2 वाजता उठला, 2ला उठला तुम्हाला सांगते. नंतर बेड वगैरे सगळं आवरलं त्यानं. मग माझी बाकीची सगळी कामं राहिली, माझं डोकं खराब झालं तुम्हाला सांगते. पूर्ण कामं राहिली माझी, म्हणजे बाहेरची जी कामं असतात ना पूर्ण कामं राहिली. मग तुम्हाला सांगते, नंतर तो 2 वाजता उठला. शेवट मी म्हटलं मी चटणीवरती तुला पण जेवायला देणार आहे, पण परत काही झालं माहिती आहे का, उठले आणि मी किचनमध्ये गेल्याच्या नंतर मी बेसन पोळी, कुणाकुणाला माहिती असेल त्याला चिल्ला पण म्हणतात, मी बेसन पोळी कांदा कोथिंबीर वगैरे सगळं घालून असं पीठ लावलं आणि त्या बेसन पोळ्या बनवल्या दोघांना एक एक आणि ह्याची काय म्हणतात ते मुगाची सुकी डाळ फ्राय बनवलं मी. आणि ते बनवलं तर मग नंतर तो म्हणे काय आणून द्यायचंय, आता आणू का? मला सांगा, 2-2:30ला जर त्यानं मला आणून दिलं तर मी जेवण काय 4 वाजता करणार का? म्हटलं राहू दे आता, काही नाही, जे आहे ते खायचं. मग तो उठला 2:30, ब्रश वगैरे केला आणि 2:30ला तो मी जेवायला घेतलं तर मला पण दे म्हटला आणि 2:30ला तो जेवायला बसला. 2:30ला त्यानं जेवायला बसला. तुम्हाला सांगते जेवण वगैरे होईपर्यंत 3 वाजले. 3 वाजले तो परत मोबाईल घेऊन बघत बसला. मोबाईल घेऊन बघत बसला. मी त्याला म्हटलं आंघोळ नाही करायची का? हो म्हणे. मग तुम्हाला सांगते त्याच्यानंतर तो उठला आणि <clears throat> मी सांगते माझ्या मुलाला मी भांडे घासायला लावते, घरं झाडायला लावते, कारण मी एकटी काय काय करणार. आणि का बरं मुलांना सगळी सवय पाहिजे कामाची. आपण कुठं गेलो, समजा मी मेलेच, मी मेले तर कमीत कमी त्याला झाडून तरी काढता आलं पाहिजे आणि भांडे तरी घासता आले पाहिजे. आणि काय स्वयंपाकसुद्धा मी शिकवण्याचा प्रयत्न करते, पण तो अजिबात कशालाही हात लावत नाही. तर मग त्यानं ते जेवलेले वगैरे स्वयंपाकाचे भांडे घासले आणि तो आंघोळीला गेला. त्यावेळेला किती वाजले होते? 3:30 4 वाजले होते. 4ला त्यानं आंघोळ केली आणि तुम्हाला सांगते मग मला बाहेर जायचं होतं त्याला घेऊन. मी म्हटलं बाहेर जायचं आहे आपण, एका ठिकाणी जायचं आहे म्हटलं, नातेवाईक गेलेले होते त्यांना भेटायला. तर तो म्हणे ठीक आहे. आणि मग तो 4 वाजता आंघोळ करून तुम्हाला सांगते मोबाईल बघत बसला. मग 5 वाजले, मी जरा येऊन इकडं बेडवरती पडले. मग 5 वाजले, 5 वाजल्याच्या नंतर मी उठले, बघते तर तो मोबाईलमध्ये बघतोय, पण झोपला नाही. दुपारी आराम करायला पाहिजे सगळं आवरून, पण तो दुपारी आराम करत नाही, दुपारी मोबाईल बघत बसतो. झालं. मग 5 वाजता मी उठले, फ्रेश झाले, माझं आवरलं आणि मग नातेवाईक गेलेले होते, त्यांना भेटायला जायचं होतं म्हणून मी त्यांच्याकडे गेले. त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर मग त्यांना बोलले वगैरे. मग त्यांनी नाही का असं म्हटले काय करतोय काय नाही. आणि त्यांनी बोलता बोलता त्याला म्हटले की काय रे मम्मीला मदत म्हणून पार्ट टाईम जॉब बघ की कर की. तर तो तिथं मला वेळच नसतो, त्यांना डायरेक्टली म्हणे मला वेळच नसतो आणि मला पुढे तर जॉबच करायचे आहे की. मग त्यांनी समजून सांगितलं, बेटा मम्मी एकटी करतीये, सगळं बघतीये. माझ्या त्या नातेवाईकांना सगळी परिस्थिती माहिती आहे. मग त्यांनी त्याला सांगितलं की तू 10-12 हजाराची बी तुला पेमेंट भेटत असेल तरी कर फ्रेशर म्हणून, आणि तेवढंच मम्मीला हातभार होईल, काय हरकत आहे. तू शिकता शिकता ज्या वेळेला तुझं कॉलेज सुटतं त्याच्यानंतर टुक्कार फिरतोच ना, त्याच्यापेक्षा तू मग घरीही काय करत नाहीये, मम्मी सांगते फक्त झाडून काढतो आणि कधीतरी भांडे घासतो आणि घरी मग तू घरचं पण काम काही करत नाहीये, मदत करत नाहीये. तर मग नाही म्हणे बघन मी जॉबचं, त्यामुळे बघन मी जॉबचं. मग ते झालं, तिथं भेटलो वगैरे, आम्ही तिथून आलो. <clears throat> आलो, आल्याच्या नंतर काय झालं माहिती आहे का, म्हटलं ठीक आहे झालं म्हटलं. आता किती 7 वाजले होते, मी तिथून आले ना मला 7 वाजले. मग म्हटलं त्याला येतानीच म्हटलं चल चिकन घे. मग आम्ही एका ठिकाणी गाडी थांबवली, तिथून चिकन घेतलं. आता दोघांना संध्याकाळी संपणार आहे का चिकन, त्याला म्हटलं पावशेर घे. <laughs> मग अर्धा किलो चिकन घेतलं त्यानं. घरी आले मी, मसाले वगैरे तर वाटून ठेवलेले होते तुम्हाला माहिती आहे. मग त्यानं मला अर्धं फ्राय करायला लावलं आणि अर्ध्याची बिर्याणी बनवायला लावली. मग मी ते बनवलं आणि आम्ही काहीतरी 9:30ला जेवण केलं रात्री. मग मी त्याला बडबड केली, म्हटलं तुझ्यामुळं माझा आज किराणा काही थोडाफार आणायचा होता, भाज्या वगैरे आणायच्या होत्या, म्हटलं भाज्या निवडून साफ करून ठेवायच्या असतात, म्हटलं मलाच परत संडे आणि शनिवार रविवारच सुट्टी असते मला आणि मला वेळ नाही भेटत, म्हटलं तू काहीच हे करत नाही आहे म्हटलं. आणि धड मला माझ्याकडे घरी गाडी पण नसते फ्रेंड्स, तर मग मी जाणार कशी एकटीच, चला ठीक आहे माझी मी जाऊन घेऊन येईन म्हटलं, तर मग माझ्याकडे घरी गाडी पण नसते, म्हणून मला ह्याच्या मागे लागावं लागतं आणि हा असा करतो. मग हे झालं, हे झाल्याच्या नंतर मग त्याला घरी आल्याच्या नंतर परत स्वयंपाक वगैरे बनवून झाल्याच्या नंतर बोलले जरा, तर तो म्हणे मम्मी ठीक आहे नाही का आता ह्या वेळेला राहिले म्हणे संडेला, पण नेक्स्ट संडेला मी नक्कीच लवकर उठण्याचा प्रयत्न करल, असं करल तसं करल. आणि म्हटलं ठीक आहे, मला माहिती आहे काय होणार आहे, मी पुढच्या संडेला परत तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेल की तो किती वेळ झोपतो. तर अशी परिस्थिती आहे. मग तुम्ही सांगा, माझं राहिलं का, किराणा आणायचं राहिलं, सगळं आणायचं राहिलं, तयारी करायची राहिली, भाज्या वगैरे सगळं आणून निवडून द्यायच्या राहिल्या. कालपासून मी एवढी परेशान आहे. काल तुम्हाला सांगते, माझं सगळं इथलं आवरल्याच्या नंतर, म्हणजे माझं जॉबचं आवरल्याच्या नंतर मी परत बाहेर गेले, भाज्या आणल्या, भाज्या निवडल्या, पूर्ण भाज्या साफ करून वगैरे ठेवल्या. आणि नंतर आज पण माझं सगळं जॉबचं आवरल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, पूर्ण मी कपाट आवरले आणि पूर्ण लादी वगैरे पुसून घेतली. म्हणजे माझं काल कुठलंही काम झालेलं नाही. लादी वगैरे पुसून घेतली आणि सगळं काम आवरलं. आणि आता कुठे जाऊन मला रिलॅक्स वाटते की यार हां, माझं काम म्हणजे कमीत कमी ते संडेचं जे डोकं फिरून काम राहिलं ना ते कंप्लीट झालं. कारण संडेच्या दिवशी फ्रेंड्स मी शनिवारी ना मी टॉयलेट बाथरूम वगैरे बेसिंग हे सगळं क्लीन करत असते आणि सगळं फर्निचर पुसून घेते. आणि रविवारी ना मला रविवारी जास्त वेळ भेटत नाही म्हणून फक्त लादी पुसायची ठेवते आणि मी रविवारी लादी पुसून घेत असते. शक्यतो शनिवारी जमली तर मी शनिवारीच लादी पुसते, पण जर शनिवारी मला नाही जमली तर मी रविवारी तरी का होईना पण 100% लादी पुसते. मग तुम्हाला सांगते, इतकं कालचा दिवस अख्खा ही झाला, आज मला कुठं जाऊन वाटते की हा यार माझं सगळं काम आवरले. म्हणजे इतकं कसं ना समजून घ्यायला पाहिजे ना की बाबा मम्मी एवढं सगळं करते आणि मी एकटी आहे फ्रेंड्स. तो लगेच म्हणायला लागला. आता कधीपासून तुम्हाला सांगते, ही पण माझ्या मुलीनं मला हे करायला लावलं की नाही का त्याला काहीच काम लावत नाही, सगळं हातात देते मम्मी, तू सगळं असं करते, ती तुझ्या डोक्यावर बसलाय. आणि खरंच फ्रेंड्स तो ना ॲक्च्युली 10वीला जरी गेला आणि त्याची बस आली ना तर तो कधी कधी तर बॉटल आणि डब्बा सुद्धा घेऊन जायचा नाही, नुसतं दप्तर अटकवायचं आणि पळायचं. आणि मी त्याच्या मागे टिफिनचं बॅग घेऊन पळायचे. आणि ना ॲक्च्युली माझ्या शेजारचे म्हणायचे, एवढा मोठा झालाय काय तुम्ही काय करताय? आणि माझी मुलगी पण मला ओरडायची की मम्मी काय चाललंय, काय करती तू, तू असं लाडवून ठेवलंय. आणि तो ॲक्च्युली तसंच पळत जायचं आणि मी त्याच्या मागे पळत पळत जायचं आणि त्या बसपाशी जाऊन त्याला ती हातात द्यायचं. म्हणजे असला प्रकार होता. आणि कपडे पण तो आंघोळीला गेला ना सगळे कपडे काढून ठेवावे लागायचे, त्याला भांग पाडून द्यावं लागायचं, म्हणजे टॉवेल द्यावं लागायचं, भरपूर असं त्याचं सगळं काम मी करायचे. इवन तुम्हाला सांगते, दूध गरम केलेलं दूध आणि ते ग्लास गरम करायचं, परत पाण्यात पातेल्यामध्ये खिशातमध्ये पण पाणी घ्यायचं आणि तो ग्लास थंड करायला ठेवायचा, ती दूध हलवायचं, थंड करायचं आणि मग त्याच्या हातात ग्लास नेऊन द्यायचा. इवन तो आत्ता सुद्धा एवढा मोठा झालाय तरी फ्रेंड्स दूध थंड केल्याशिवाय पेत नाही. कडक दूध असलं की लगेच वरडायला सुरू करतो, चिरकायला सुरू करतो, एवढं गरम करतात का, कळत नाही का, तोंड भासतंय, असं तसं बोलतो. म्हणजे ही सगळं माझी मुलगी अशी म्हणायची म्हणून मी थोडी थोडी त्याला तुम्हाला सांगते काहीतरी दहावी झाल्याच्या नंतर मी त्याला सवय लावली की हां आता तू ना थोडंसं भांडे घासायला सुरुवात कर, थोडं झाडू मारायचं, म्हणजे असं थोडी थोडी कामं मी त्याला लावायला लागले. तेव्हा जाऊन कुठं तो आता स्वतःचे कपडे शोधून घेतो, नाही तर तुम्हाला सांगते कपाट खुलून ठेवायचा आणि मम्मे मला ही सापडत नाही, मम्मे मला ती सापडत नाही, असं करायचं. मी माझ्या हातातलं सगळं काम सोडून येऊन त्याला पहिले कपडे शोधून आणि काढून द्यायचे. त्याचेच कपडे वेगळे असतात तरी पण, म्हणजे असं राहायचं. आणि ते मुलगी बघून चिडायची आणि मला खरंच आजूबाजूचे पण <laughs> म्हणायचे, खरं तुम्ही लय त्याच्या मागे पळताना त्याला लय ही केले, तुम्ही लाडावून ठेवले, पण तुम्हालाच डोक्यावर बसल. आणि तसंच झालंय फ्रेंड्स. म्हणून मी आता थोडंफार त्याला सवय लावली, थोडंफार काम करतो, मदत करण्याचा प्रयत्न म्हणजे करत नाहीये तर तो त्या दिवशी मला काय म्हणतो माहिती आहे का, मला यार कंटाळा आलाय म्हणे ह्या झाडायचा आणि भांडे घासायचा, तरी पण डेली नसतं ते काम, संडेलाच फक्त असतं. तर मला कंटाळा आलाय. आणि फ्रेंड्स मी मागील म्हणजे 12 वर्षाचे असल्यापासून मी धुणे भांडे झाडून बाहेरून काही पण आणायचं, आणि आता मी सगळी कामं स्वतः करते. माझा जीव थकला नसेल का हो? मला वाटत नसेल का मला पण आराम पाहिजे? पण काय करू, कुठं जाऊ आराम करण्यासाठी? आई वडील असते तर माहेरी गेले असते, 2 दिवस आराम केला असता, राहिला असता. दुखायला जरी लागले ना फ्रेंड्स, किती पण दुखू द्या, मी किती पण आजारी असू द्या, मी माझ्या मुलांसाठी उठून स्वयंपाक करते. भले मी जेवण करत नाही दिवस दिवस, पण मी माझ्या मुलांना उपाशी ठेवत नाही. आणि बाहेरचं तर मी कधीतरी की नाही का माझं दुखतंय, जा हे धर पैसे, बाहेर खा, असलं नाही आहे माझ्याकडे. माझं दुखत जरी असलं ना तर मी उठून जाऊन स्वयंपाक करेन आणि परत येऊन झोपन. मग मी आज एवढे वर्ष झालं माझं हाडकुट्ट झाले काम करून करून. भले घरातली कामं असतात पण तरी पण घरातली काय कामं नसतात हो लेडीजला. एक काम असतं का घरात सांगा तुम्ही? प्लस माझं जॉबचं करून मी माझं सगळं घर हँडल करते, बाहेरचं अन्न देणं घेणं सगळं करते. मग मला किती त्रास होत असेल, मला नसं वाटत. हा त्या दिवशी मला लगेच म्हणतो, कंटाळा आलाय यार मला ह्या कामाचा, वैताग आलाय म्हणे. मी त्याला असंच म्हटलं, का रे तू आत्ता फक्त 2च वर्ष झालं काम करतोय, ती पण संडेला, तरी पण तू वैतागलाय. माझी ही रोजची कामं आहेत, ते पण 12 वर्षापासून, मी लहान असल्यापासून, ज्या वयामध्ये माझं खेळायचे दिवस होते त्या वयामध्ये मला माझ्या घरातल्या लोकांनी माझ्याकडून कामं करून घेतलं. काम नाही केलं तर त्यांनी मला घराच्या बाहेर काढले, घराच्या बाहेर काढायचे काम नाही केले तर. मग मला नाही वाटत का की मला पण आराम पाहिजे, मला पण त्रास होतो, खूप त्रास होतो फ्रेंड्स, मला खूप अशी तब्येत खराब असते, खूप वेदना होतात, पण करणार काय, सांगणार कोणाला? आणि आपल्याला घाणीत राहायला आवडत नाही, मला घाणीत राहायला अजिबात आवडत नाही. मग म्हणतो तू दुसऱ्या बायकांसारखी ठराविक कामं करत नाही, सतत तुला इकडं पूस तिकडं पूस, हे कर ते कर. मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका, मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की घर मी कसं क्लीन आणि कसं ठेवते. कारण खूप मला अशी स्वच्छता लागते तर मला असं जीव लागतो आणि तर मला असं बरं वाटतं, फ्रेश वाटतं. नाहीतर असं वाटतं यार आपण किती आजारी आहेत आणि किती घाणेरडे ह्याच्यामध्ये राहतोय. तर ज्या ज्या मुलींना माहेर नाही त्यांना 2 दिवस सुखाने कुठं राहायचं म्हटलं तर कुठं जात असतील हो त्या? माझ्यावरूनच मी विचार करते की ज्यांना माहेर नाहीये त्या कुठं जात असतील? मुली असतात, मुली सुख देतात, देतात बरं का. मुली मोठ्या झाल्या की थोडंफार सुख आईला देतात. आणि माझ्या मुलीनं दिलं सुख मला. एक त्या मुलाचं दुःख सोडलं ना फ्रेंड्स, तर त्या मुलीनं मला कुठलाही त्रास दिलेला नाही. एक त्या मुलासोबत लग्न केले, हे दुःख सोडलं आणि तिनं त्या मुलासाठी आम्हाला सोडून घर सोडून गेली ना, हे 2 दुःख सोडले ना तर फ्रेंड्स माझ्या मुलीनं मला कधी त्रास दिला नाही, बिलकुल नाही. माझी तब्येत जर खराब असली ना आणि मी झोपलेली असली, तिला सकाळी जाताना माहीत राहायचं की मम्मीची काहीतरी दुखते, आणि मग दुपारी फोन करून विचारणार, मी झोपलेली असते म्हणून माझ्या फोनवरती नाही करणार.
की दुखत असतं त्यावेळेला मी नक्कीच दुपारी आराम करत असते. तर ती दुपारीच्या वेळेला मला फोन नाही करणार, ती भावाला फोन करणार आणि त्याला विचारणार, काय करते रे मम्मी, तो झोपली आहे, उठली का, जेवली का? तो नाही म्हणला ना फ्रेंड्स, ती अर्ध कॉलेज सोडायची, तिचे क्लासेस मिस करायची आणि ती घरी यायची. दुपारी घरी येणार, डोकं दाबून देणार, पाय दाबून देणार. मला जेवण जात नाही म्हटलं तर काय काय करू सांग, काहीतरी वेगळं करणार आणि खायला घालणार. पण तसं माझं दुखत असेल आणि मी रडत जरी असेल ना तर माझा मुलगा विचारत नाहीये मला, का जवळ पण येऊन म्हणत नाही काय झालंय म्हणून. फक्त हां कधीतरी विचारणार. लगातार जर मी झोपून राहिलेली असेल तर मग विचारणार, काय झालं रे, दुखतंय का तुझं, बस विषय संपला. पण जवळ आलाय, काय दुखतंय काय नाही, आणि दुखतंय म्हटलं तर कधी दाबून पण देणार नाही. मला जास्त करून डोक्याचाच त्रास होतो फ्रेंड्स. माझं डोकं खूप अतिशय दुखतं आणि इतकं भयंकर दुखतं ना की पेन किलर घेतल्याशिवाय राहत नाही. मला फक्त तो त्या गोष्टीचा त्रास जास्ती अतिप्रमाणात की झोपून राहण्या इतका होतो. बाकी मग माझे इवन मान दुखते, बॅक कंबर दुखते, हाडं खूप असे कडकड आवाज येतो, हाडं दुखतात, असंच विकनेस येतो, थकवा येतो. परंतु मी असं झोपून राहत नाही. माझी कंबर खूप कामातून गेली, मी बसूच शकत नाही, त्यावेळेला झोपते आणि माझं डोकं दुखायला लागले की मी त्यावेळेला झोपते. तर चला, व्हिडिओ का आला नाही मी तुम्हाला ह्याचं रिझन सांगितलं आहे आणि तुम्ही व्हिडिओ पुढं जोडते ती बघायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवते, भाकरी बनवून झालेल्या आहेत. इकडं कांदा कापून ठेवला आहे, याच्यामध्ये मसाला काढून ठेवला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे सगळं असं झालेलं आहे. आता भाजी बनवायची राहिलेली आहे आणि भाजीला काही नाही आहे फ्रीजला, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पूर्ण फ्रीज रिकामा आहे, भाजी काहीच नाही आहे, फक्त बटाटा आहे. आणि बटाटा मी कालच दम आलू केला होता, त्यामुळे आता भाजीला काही नाही आहे. तर बघा, फ्रीज पूर्ण रिकामा आहे. आणि हे बघा, हे फिल्टर साफ करायचं असतं, तर हे साफ करायला मी नाही का घरच्या घरी करता येतं म्हणून मुलाच्या मागे लागलेली आहे 4 दिवसापासून. आणखीन तोही खोलून साफ करतच आहे आणि मी आता पुढं दाखवते तुम्हाला. आणि आज संडे आहे, काहीतरी म्हटलं नॉनव्हेज बनवता येईल, भाजीला काही नाही आहे तर सोमवारी भाज्या आणेल मी. सगळ्यात पहिले तर टायमिंग बघून घ्या तुम्ही, 1 वाजलेला आहे. आणि आता इकडं दाखवते तुम्हाला मी, हे बघा, 1 वाजलेली आहे दुपारचं आणि आणखीन आमच्यात राजे झोपलेले आहेत.
तर आमच्यासारख्या अशा पापी लोकांच्या पोटी आलेले एवढे महान राजे झोपलेले आहेत आणखीन पण, तुम्ही बघू शकता. तर असं आहे घरातली परिस्थिती. सांगितल्यानंतर लोकांना तोंडाने सांगितल्यानंतर खरं वाटत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता टायमिंग, ओके. आणि हे तर हे प्रत्येक संडेला, तर हे प्रत्येक गरमी सुरू झालेली आहे. ह्याच्यात कूलर ठेवलेला आहे, छोटासा मिनी कूलर आहे, तो काढायचा आहे. त्याला 15 दिवसापेक्षा जास्ती झाले सांगून, आणखीन तो कूलर काढतोय. आणि माझी हाईट इथं पुरत नाही आहे आणि मला तो झेपणार पण नाही आहे, म्हणून मी सांगितले, पण ती होत नाही आणि करत नाही आहे. आता ती माझं बोलणं ऐकत असणार आहे बेडवरून, कारण हालचाल चालू आहे त्याची. पण मी काही खोटं बोलतच नाही, तर मला काही घाबरायची भीतीच नाही आहे, बरोबर ना? तर असला सगळा प्रकार चालू आहे. मी जे तुम्हाला सांगते बोलते, तुम्हाला असं वाटत असेल की ही काय सांगते आणि काय बोलते, तर ही आमच्या घरातली खरी परिस्थिती आहे जी मी तुम्हाला दाखवली आहे. तर आता म्हणा चुकीचं आहे, बदनामी करते. संडेचा दिवस एकच भेटतो की त्या दिवशी काही ना काही कामं करायचे असतात, घरातली काही कामं असतात. आता हे वरचे फॅन आहेत, तुम्ही बघू शकता, हा वरचा फॅन हे बघा इकडं कशी थोडीशी काळी काळी झाले, हे पुसायचे असतात, थोडं आवरायचं असते, पण आमच्या घरात ते काहीच करू लागत नाही. झोपून अर्धा दिवस असतो आणि अर्धा दिवस मोबाईलमध्ये बघण्यासाठी झालं, ह्याच्यात दिवस जातो. दुसऱ्या दिवशी आपलं आपलं काय करायचं आहे मग, उठायचं आहे का नाही? हां, काय किती वाजल्यात? हा,
दुपारची झोप चालू आहे माझी.
तू सकाळी कधी झोपलायस? निर्लज्जसारखं दात काढत जाऊ नको.
चल घ्या, आवरायला घ्या, चला.
काय आवरणार आहेस? काय आवरणार आहे?
पुन्हा लय व्हिडिओ व्हिडिओ काढायला लागले. मतलब ये सारा रात नाही आमचे.
अन्याय करते, खोटं खोटं आहे ना म्हणून अन्याय होतोय ना, का खरं आहे म्हणून अन्याय होतोय?
हा.
राहू दे ना राव, कशाला सकाळ सकाळ वाद घाली ती? माणूस झोपलं होतं, झोपलं.
सकाळ आहे, 1:30 वाजलेत, 1:45 वाजत आल्यात. ती सकाळ आहे का तुझ्यासाठी?
अरे देवा, ए, उठा, ये लवकर उठा.
अरे, निर्लज्जपणाची पण हद असती. आणि आणखीन मला म्हणतो की लई व्हिडिओ बनवायला लागली. का माहीत आहे का की बऱ्याच लोकांना वाटतं ना की मी खोटं बोलते, म्हणून मला हे दाखवायचं होतं की घरातली परिस्थिती खरी काय असते आमच्या.
फ्लो फ्लो मध्ये झालं बघ.
लोक मला सायको म्हणायला लागलेत.
कोण म्हणतंय?
नाही, तेच ना, लोक मला सायको म्हणून कमेंट्स करतात की मुलांची बदनामी करते, की माझी मुलं अशी करत नाही तर करतात का नाही, मला हे दाखवायचं आहे ना लोकांना की माझ्या घरातली काय परिस्थिती आहे म्हणून मी ही सगळं बडबड करते किंवा रिअल परिस्थिती मांडते. हे आमच्यासारख्या पापी लोकांच्या पोटी तुमच्यासारखे महान आत्मा जन्माला येतात. मी तुला मगाशी सांगितलेलं होतं उठ म्हणून, भाजीला काही नाही, काहीतरी आण, भाजी करायची आहे मला. आता तू ह्याच्यानंतर भाजी कधी आणणार, करणार कधी आणि जेवणार कधी? आणि तुझ्यामुळं पण मी 2:30-3 वाजता जेवण करायचं. तर आता मी तर कशा मी चटणीसोबत जेवण करणार आहे, तुला सुद्धा चटणीसोबतच जेवण करावं लागेल. मी दुसरं काही बनवणार नाही. तुला जी करायचं ते कर. तू आता केलेस ना, एवढा वेळ झोपलायस ना, तर झोप. तू एकतरी काम वेळेवर करतोय का फक्त ही पण मला सांगत जातो. कधी भाजी आणली का तुला सांगितल्याच्या नंतर मागच्या समोर मी तुला काय म्हणलं होतं, तू आणतो का? तर एक तर स्वतः पण आणली नाही आणि.